सांगलीच्या जतमधील हळ्ळी येथे स्मशानभूमीत चोरट्यांनी डल्ला मारला आहे. थडगं फोडून प्रेताची कवटी चोरण्याचा प्रकार घडलाय. चोरी कशाची होईल याचा काही नेम नाही, कारण एका स्मशानभूमीत चोरट्यांनी डल्ला मारत थडगं फोडून चक्क मृत माणसाची कवटी चोरून नेली आहे. सांगलीच्या जतमधील हळ्ळी येथे ही अजब चोरी झाली आहे. भानामतीसाठी अंधश्रद्धेतून ही चोरी झाली असावी अशी जोरदार चर्चा सुरू आहे. सांगलीच्या जत तालुक्यातील हळ्ळीमधील मागासवर्गीय समाजाच्या एका स्मशानभूमीत आज एक विपरीत घटना घडली आहे. बेवणगी रस्त्याला असणाऱ्या स्मशानभूमीत दफन केलेल्या एका व्यक्तीचे थडगे उकरून मृताची केवळ कवटी चोरून नेली आहे. विशेष म्हणजे ही मृत व्यक्ती या गावातील 150 वर्षापूर्वीचे थोर समजल्या जाणाऱ्या येलगोंडा आज्जा या पुजाऱ्याची आहे. मंगळवारी सकाळी काही लोक या स्मशानभूमीत गेले असता थडगे उकरलेल्या अवस्थेत आढळून आले. यानंतर घटनास्थळी या समाजातील नागरिकांची आणि नातेवाईकांनी गर्दी केली, तर या ठिकाणी पुरण्यात आलेल्या खड्ड्यामधून केवळ प्रेताची कवटी नसल्याचे निदर्शनास आले. बाकी सर्व सांगाडा तसाच होता. याबाबत पोलिसांना याची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करत अज्ञातांविरोधात कवटी चोरून नेल्याचा गुन्हा दाखल केला आहे. तर या कवटी चोरीच्या घटनेबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात असून भानामती करण्यासाठी अंधश्रद्धेतून ही चोरी झाल्याची चर्चा गावात जोरदार सुरू असून पोलीस आता या कवटीच्या शोधात आहेत.